दहा डिसेंबर रोजी परभणी येथे प्रचंड मोठा हिंसाचार झाला. त्यानंतर या प्रकरणी परभणी पोलिसांनी अटक केलेल्या पस्तीस वर्षीय सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा रविवारी परभणी जिल्हा कारागृहात न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला. परभणी रेल्वे स्थानकाबाहेर भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची कथित विटंबना केल्यानंतर या झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर परभणी पोलिसांनी अटक केलेल्या पन्नास जणांपैकी मृत सोमनाथ सूर्यवंशी एक होता. दरम्यान सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या कोठडीतील मृत्यूनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केल्याचं दिसलं. सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस व्यवस्थेनं बळी घेतल्याचे आरोप आव्हाड यांनी केला आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर पोस्ट लिहिली आहे. त्यामध्ये आमदार आव्हाड यांनी असे म्हटले की परभणी येथील आंबेडकरी आंदोलक असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस व्यवस्थेने बळी घेतला आहे. कायद्याचे शिक्षण घेणारा हा तरुण न्यायालयीन कोठडीत असताना मरण पावतो ही अजूनच गंभीर बाब आहे. तो मेला की त्याला मारले गेलं हे पोस्टमार्टम झाल्यावर समजेलच, पण एक समाज म्हणून आपल्या समोर तोच प्रश्न पुन्हा उभा राहतो. असे अजून किती सोमनाथ आपला जीव गमावणार आहेत असा प्रश्न आव्हाड यांनी उपस्थित केला. नक्की हे काय प्रकरण आहे? सोमनाथ सूर्यवंशी यांचा नक्की मृत्यू झाला की त्यांची कोठडीत हत्या करण्यात आली? हे संपूर्ण प्रकरण बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. दहा डिसेंबर रोजी सोपान पवार या व्यक्तीनं संविधानाच्या प्रकृतीची कथितपणे विटंबना केली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या गोष्टीचा निषेध म्हणून दगडफेक करण्यात आली. परभणी पोलिसांनी एफ आय आर नोंदवून सोमनाथ सूर्यवंशी यांच्यासह पन्नास जणांना अटक केली होती. सूर्यवंशीला बारा डिसेंबर रोजी अटक करण्यात आली आणि चौदा डिसेंबर रोजी न्यायालयीन कोठडीत त्याला पाठवण्यात आले. त्यानंतर छातीत दुखू लागल्याने त्याला स्थानिक रुग्णालयात हलवण्यात आले असे पोलिसांनी सांगितले. स्थानिकांनी असा आरोप केला की पोलिसांनी जवळच्या रुग्णालयात काम करणाऱ्या महिलेला मारहाण केली. ही घटना देखील सीसीटीव्ही मध्ये कैद झाली. असे असले तरी पोलिसांनी हे आरोप सर्वस्वी नाकारलेले आहे. या बाबतीत इंडियन एक्सप्रेसने असे वृत्त दिले की हिंसाचारानंतर लगेचच दलित वस्त्यांमध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केल्याचा आरोपही करण्यात येत आहे. एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असे सांगितले की कायद्यानुसार आरोपींची चौकशी केली जाईल आणि कोणी दोषी आढळल्यास कारवाई केली जाईल. यावरच डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी असं म्हटलं की न्यायालयाची लढाई आम्ही न्यायालयाच्या माध्यमातून लढू. सोमनाथ सूर्यवंशी याला मारले गेलं की त्याची हत्या झाली की अचानकपणे त्याचा कोठडीत मृत्यू झाला हे आता चौकशीनंतर समोर येईलच आणि यावर सीबीआयची जाच बसवली पाहिजे असं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. परत त्यावर सुषमा अंधारे यांनीही वक्तव्य केलं. त्या असं म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी यांची कोठडीत जाणीवपूर्वक हत्या केली गेली आणि आता जे काही सरकार उभं आहे ह्या सरकारने आंबेडकरी आंदोलकांविरुद्ध केलेली कारवाई आहे, आंबेडकरी आंदोलकांवर केलेला हा अन्याय आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे असं सुषमा अंधारेंनी वक्तव्य केलं. आता याबद्दल नक्की तुम्हाला काय वाटतं? सोमनाथ सूर्यवंशी यांचं खरंच छातीमध्ये दुखून अचानकपणे मृत्यू झाला की न्यायालयीन कोठडीमध्ये जाणीवपूर्वक त्यांची हत्या करण्यात आली, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन विशेष माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.